नमस्कार, आज आपण करणार आहोत मस्त अशी भेंडीची भाजी. त्यासाठी मी इथं भेंडी मस्त बारीक कापून घेतलेली आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत. चला आपण आता कृती पाहूया. मी इथं कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल वापरायचं आहे. तेल जास्त वापरायचं नाही, थोडंसंच तेल वापरायचं. तेल वापरून तेल वापरायचं म्हणजे जास्त आपली तेलकट भेंडी होत नाही म्हणून. नंतर घेतलेल्या आहेत मिरच्या, इथे तीन ते चार मिरच्या मी वापरलेल्या आहेत. तुम्हाला इथे जसं तिखट आवडत असेल तसं इथे मिरच्या तुम्ही वापरा. मिरच्याची फोडणी झाल्यानंतर मी इथे घेतलेले आहे दोन बारीक चिरलेले कांदे. मस्त कांदा लाल होईल असा परतून घ्यायचा. कांद्यामुळे भेंडीला खूप छान अशी चव लागते आणि ही भेंडी करायला खूप सोपी आहे. ही भाजी अगदी बॅचलर मुलं देखील ही भेंडी अगदी आरामात करू शकतात किंवा कोणी नवीन शिकाऊ मुली असतील त्यांना देखील ही करण्यास खूप सोपी अशी रेसिपी आहे. तर त्यासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आता मी इथे घेतलेला आहे टोमॅटो, मस्त असं लाल सर असे दोन मी इथे टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण बारीक चिरून फोडणीमध्ये कांद्यासोबत मस्त असे भाजून घ्यायचे. टोमॅटो पण छान असा मस्त कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मीठ देखील ॲड करायचं कांदा आणि टोमॅटो भाजतानाच. आता मी इथे भेंडी घेतलेली आहे मस्त अशी कवळी, अशी मस्त बारीक कापून घ्यायची भेंडी. भेंडी धुवून झाले ना की मस्त कपड्यावरती पुसून घ्यायची, म्हणजे त्यावरचं पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं आणि मगच भेंडी चिरायला घ्यायची. त्याने काय होते, जास्त चिकट चिकट होत नाही भेंडी, अशी सुटसुटीत मस्त अशी आपली भेंडी तयार होते.
मस्त अशी तेलावरती कांदा आणि टोमॅटोवरती ही भेंडी आपल्याला मस्त परतून घ्यायची. खूप मस्त साधी सिंपल अशी ही रेसिपी आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करणार नाही आहे. प्रत्येक भाजीत शेंगदाण्याचं कूट टाकलंच पाहिजे असं काही नाही आहे. विदाऊट शेंगदाणा कूट पण ही भेंडी खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त दहा ते नऊ मिनटं याला छान झाकून अशी वाफ देऊन ही भेंडी आता आपण शिजवून घेणार आहोत. किंवा आपली झाली ही भेंडी तयार. बघा थोडीशी मऊ झाली आहे आपली ही भेंडी. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि या रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.